फागणे येथे बया माता यात्रा उत्सवानिमित्त 12 गाडी ओढण्याची परंपरा कायम. यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. धुळे तालुक्यातील फागणे या गावाला सालाबादाप्रमाणे दरवर्षी बया माता यात्रा उत्सव 12 गाड्या ओढून साजरी होत असते. यात्रेनिमित्त विविध खेळणी, पाळणे, मिठाई दुकाने, संसार उपयोगी भांडी या यात्रेत थाटली जातात. यात्रेनिमित्त मनोरंजनासाठी तमाशाचेही आयोजन रात्रभर केले जाते. हजारो वर्षापासून अक्षय तृतीयाच्या दुसऱ्या दिवशी बया माता यात्रा उत्सव भरला जातो. 12 गाडे ओढताना गावातील महिलांचा मोठा सहभाग 12 गाडे पाहण्यासाठी असतो. या 12 गाडी ओढण्याचा भगतचा मान सचिन दिलीप सूर्यवंशी यांना दिला गेला. यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात ओढला. बयामाता यात्रा उत्सव साजरा केला. 12 गाडी ओढण्या अगोदर भगत यांची संपूर्ण गावातून मिरवणूक काढली जाते. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तरुण मित्र मंडळ, ज्येष्ठ पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने बयामाता यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होत असतो.
नाव सचिन दिलीप पाटील. तरी मी फागणे गावाचा ग्रामस्थ असून यावर्षी 12 गाड्या ओढण्याचा मान मला भेटला होता आणि तो एकदम सुखरूपपणे पार पडला आहे. सर्व ग्रामस्थांचं वंश परिवारातर्फे हार्दिक स्वागत. तरी आदिशक्ती बयामाय मंदिर फागणे या देवीची यात्रा उत्सवाचे 12 गाड्यांचा कार्यक्रम असतो. तरी तो कार्यक्रमाचा 12 गाड्यांचा मान यावर्षी माझ्या कुटुंबाला मिळाला होता. तरी मी सचिन दिलीप पाटील यांनी हे 12 गाड्या ओढले. मध्ये सर्व ग्रामस्थ, नातेवाईक लोक सर्व येतात गावी. गावात मनोरंजनासाठी तमाशाचा कार्यक्रमही असतो. परत पालख्या वगैरे सगळं एकदम मोठ्या संख्येने उपस्थित असते पब्लिक.
व मोठ्या संख्येने
तरी सर्व ग्रामस्थांचे एकदम सहकार्य असतं कार्यक्रमासाठी.